चला पाहूया आपल्याला भेटले आहेत कोत मासे भरपूर, म्हणजे 40 ते 50 नग भेटलेले आहेत. पाहूया ना, सर्व बागी आपले खूप आनंदी आहेत आणि ते कोत माशाचे बोत देखील काढायला सुरुवात केली आहेत. सर्व बागी लोक बसले आहेत आणि प्रकाश भाऊ दाखव आपल्याला कोता उचलून किती साईज आहेत. प्रकाश दादाने उचलला आहे कोता आणि बाजूला ठेवला आहेत आणि नालीवर. आणि दिनेश भाऊ पण आपल्याला दाखवतो कोता उचलून, म्हणजे आपल्याला साईज पण खूप मोठे आहे. 8 ते 9 किलो साईज आहे, ते 10 किलोपर्यंत साईज आहेत. सर्व कोत माशांची देखील साफसफाई करायला चालू आहेत. आणि विकास भाऊ आपल्याला हात करतो, मला वाटतं कोल्ड्रिंक दाखवतो, कोल्ड्रिंक दाखवतो आणि कोल्ड्रिंक पण घ्यायची सुरुवात झाली आहेत. पाहूया एके बाजूला बोत काढायला सुरुवात आहेत आणि एके बाजूला स्वच्छ पाण्याने धुवून कोत मासे चांगले स्टोअरमध्ये पॅक केले जातील, म्हणजे आपले बोटीच्या खणामध्ये बर्फामध्ये पॅक केले जातील. आणि बोत देखील काढला आहेत रवी भाऊने. मला वाटतं खूप आनंदी आहेत बागी लोक. कोत मासे बरेच दिवसांना भेटले आहेत. विपुल दादा हात करतो. या बाजूला बर्फ काढण्याची तयारी आहेत, म्हणजे आपली पॅकिंगसाठी बर्फ देखील काढायला लागेल. प्रशांत दादा आहेत, रुपेश भाऊजी आहेत, विकास भाऊ आहेत. आणि वारा असल्याने आपले बोट खूप हालते. पाहूया कोल्ड्रिंक घेऊन बसले आहेत विपुल दादा आणि आपण दाखवतो खूप छान प्रकारे कोते भेटले तर खूप आनंदी आहेत. आणि कोत मासे असे भेटले तर सर्वांना आनंदी होतो. आज देखील आपल्या बागेंना आनंदी झालेला आहेत. आज वारा देखील भरपूर आहेत. देवाच्या कृपेने भेटले आहेत कोत मासे माऊलीच्या कृपेने. चला सर्व साफसफाई करून आपली आता पॅकिंग देखील चालूच आहेत. आणि एका बाजूला गुरुभाऊ पण आपल्याला दाखवतो कोत मासा उचलून, 9 ते 10 किलोच आहेत. आणि प्रकाश भाऊ बोत दाखवतो एक साईडला. खूप छान प्रकारे आज बागी लोक सर्व खुश आहेत. आणि सर्व कोते माशांची देखील स्वच्छ पाण्याने धुवून चांगली प्रकारे पॅकिंग करून घेतील, जेणेकरून आपले कोत मासे खराब न होण्यासाठी. पाहूया सर्व बागी आपले कामाला लागलेले आहेत. मला थंड पाजतो विपुल दादा, thank you. बागी आपले सर्व कामाला लागलेलेच आहेत.
खूप छान प्रकारे भेटले आपल्याला 40 ते 50 कोत मासे. एका बाजूला रुपेश भाऊजी पण दाखवतो उचलून. जास्त 8 ते 9 किलोचा साईज आहे. अजय भाऊ आलेला आहे समोर. मला वाटतंय खूप आनंदी आहे अजय भाऊ पण. अजय दादानी पण आता उचलायला लावला वाटतं कोत मासा. आपल्याला दाखवत आहेत अजय भाऊ. हो, नाकवा आहे अजय नाकवा, बोटीचा नाकवा, अजय नाकवा. खूप छान प्रकारे दाखवला आहेत. आणि विकास दादा आणि प्रकाश भाऊ बोत मासा बोत काढतो, दाखवतो, बोत दाखवतो. आणि विकास भाऊने पण आपल्याला दाखवले आहेत. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा.